एकंदरच ग्राहकांचा प्रतिसाद कसा आहे, रिस्पॉन्स कसा आहे? लोक येतात का सुकी मच्छी घ्यायला? काय दर चालू आहे?
येतात. आहे, आता येतात घ्यायला, त्यांना पटते तसं आम्ही देतो.
आ- आताचा दर काय आहे? सगळ्यात महाग
आता तर दर महाग आहे सर्व. सोडे आहेत दोन हजार, बोंबील आहेत हजार, जवला आणि पाचशे पाचशे, जसं आहे तसं देतो. हं? पाव
बोल.
सुक्या मच्छीचे भाव वाढले
सुके
नाही देणार.
नेम
माशाचे भाव वाढले बाबा. दोन हजार रुपये किलो सोरं, आठशे रुपये किलो वाकठी, पाचशे रुपये किलो जवला, पाचशे रुपये किलो कर्दी.
कशामुळे हे भाव वाढलेले आहेत?
ते कशामुळे वाढले आता? या टायमाला वाढते बा पावसाचे. हं? पावसाला येते ना, मग या टायमाला जास्त भाव वाढते. कोणी खरेदी करताना जास्त ना, हा, म्हणून या टायमाला भाव जास्त वाढतो.
ग्राहकांचा प्रतिसाद कसा कसा असतो?
हं?
लोक सुकी मच्छी घ्यायला येतात, कशा पद्धतीने आता घ्यायला येतात म्हणजे?
आता येतात, त्यांना माहिती आहे ना, आता पाऊस पडेल मग नेतात, थोडी थोडी सुकवतात घरी. पावसाळ्यासाठी जमा करून ठेवतात, नेतात, सुकवतात, घरी ठेवतात.
येत्या काळात येत्या काळात आणखीन वाढण्याची काय शक्यता आहे का?
आणखीन काय माहीत नाही आता काय ब- त्यांचे म- कोली लोकांना माहीत, त्यांचं वाढला तर वाढेल पण. <laughs>